नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकऱ्यांसाठी मोफत वीज योजना कायमचीच, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही काय आहे व शेतकऱ्यांसाठी मोफत वीज योजना कायमचीच याबद्दल या ठिकाणी अपडेट पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शेतकऱ्यांसाठी मोफत वीज योजना कायमचीच, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. बघा, शेतकऱ्यांना 7.5 अश्वशक्तीपर्यंतच्या कृषी पंपांना मोफत वीज योजना निवडणुकीपुरती नसून ती कायम सुरू राहील अशी ग्वाही देत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात शेतकरी, महिला, आदिवासी, मागासवर्गीय, अल्पसंख्याक आदी सर्व समाज घटकांसाठी भरीव आर्थिक तरतुदी केल्याचे शुक्रवारी विधानसभेत स्पष्ट केले. तसेच बिहार व आंध्र प्रदेशाच्या धर्तीवर केंद्राकडून राज्यालाही भरीव मदत मिळवण्याचे प्रयत्न करण्यात येणार असल्याचे सांगितले. बघा, पुढे एकूणच अर्थसंकल्पावरील या चर्चेच्या उत्तरात अजित पवार यांनी विरोधकाकडून अपप्रचार सुरू असल्याने निवडणुकीपर्यंत अर्थसंकल्पातील तरतुदीविषयीची माहिती हे लोकांच्या मनावर वारंवार बिंबवली जाईल. या महाराष्ट्राची आर्थिक क्षमता प्रचंड असून महसुली व राजकोषीय तूट अधिक दिसत असली तरी ती वित्तीय निकषाच्या मर्यादेतच असल्याचे पवार यांनी स्पष्ट केले. बघा, शेतकऱ्यांसाठीच्या विविध योजनांसाठी करोडो रुपयाच्या तरतुदी असून सरकार त्यांच्या पाठीशी असल्याने त्यांनी आत्महत्येचा विचार करू नये असे आवाहनही त्यांनी केले. बघा, शेतकऱ्यांसाठीच्या ज्या विविध योजना आहेत त्या विविध योजनांसाठी करोडो रुपयांची तरतूद असून सरकार हे ठामपणे या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि पाठीशी असल्याने शेतकऱ्यांनी आत्महत्येचा विचार करू नये असेही आवाहन या अर्थसंकल्पात त्यांनी मांडलेलं आहे. बघा, अल्पसंख्याकांसाठी मौलाना आझाद महामंडळांसाठी 500 कोटी रुपयाची शासकीय हमी देऊन या ठिकाणी आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. जनता एखाद्या वेळी फसेल पण प्रत्येक वेळी अपप्रचार यशस्वी होणार नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबतही विरोधकाकडून अपप्रचार सुरू आहे.
बघा, महिलांनी कोणालाही दमडी देऊ नये, निकष पूर्ण करणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळेल हा अजित पवार यांचा वादा आहे, असे पवार यांनी नमूद केलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांसाठी मोफत वीज योजना ही कायमची असणार आहे, केवळ निवडणुकीपुरता नसून हे कायमचीच या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी मोफत वीज योजना असणार आहे, असे स्पष्टपणे या ठिकाणी विधानसभेत स्पष्ट केलेलं आहे. एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.